सुप्रभात आणि नमस्कार. आपला बाजार गप्पांचा आजचा विषय युपीआय पद्धतीची पेमेंट्स किंवा व्यवहार. काही काही विषय असे असतात की ते तांत्रिकदृष्ट्या म्हणजे टेक्निक म्हणून आणि टेक्नॉलॉजी म्हणून अनेकदा चर्चेचे ठरतात, खूप वेळा वादळी चर्चेचेही ठरतात. आणि ज्या वेळेला असे व्यवहार तंत्रज्ञानाच्या माध्यमातून पार पडले जातात त्यावेळेला कळत न कळतपणे त्याच्या टेक्निकल सेक्युरिटी किंवा I T सेक्युरिटीच्या बाजूनेही त्याचा विचार केला जातो. परंतु त्या विषयाची, त्या माध्यमांची, त्या व्यवहारांची उपयुक्तता इतकी मोठी असते की एकीकडे अशी चर्चा तुमच्या माझ्यासारखे सर्वसामान्य नागरिकही कळत न कळतपणे हिरिरीनं करत असले तरी प्रत्यक्ष पैसे द्यायची घ्यायची व्यवस्था किंवा वेळ येते त्यावेळेला आपल्याही न कळत आपण आता त्या युपीआय पेमेंट्सला विचार करत असतो. कारण असं लक्षात येतं की कितीही चर्चा केली तरी काही काही विषय असे असतात की त्याची निखळ आणि निव्वळ आकडेवारीच त्याची उपयुक्तता किंवा त्याच्या पलीकडचं असं काहीतरी सांगत असते. आणि अशा पद्धतीच्या गोष्टींचं सगळ्यात महत्त्वाचं उदाहरण म्हणजे आपल्या देशातले युपीआयचे व्यवहार. अगदी अलीकडच्या काळामध्ये महाराष्ट्र टाइम्स सारख्या एका अग्रगण्य दैनिकामध्ये आपल्या देशामधल्या युपीआय व्यवहारांची गेल्या काही महिन्यातली आकडेवारी जी दोन हजार चोवीस मधली किंवा आहे, साधारणपणे जुलै दोन हजार चोवीस ते जुलै दोन हजार पंचवीस या एका वर्षातली आकडेवारी जाहीर झाली आहे. महाराष्ट्र टाइम्स मधली ती आकडेवारी इथे उद्धृत करण्यावाचून मला मोह आवरत नाही आणि मग त्याच्यानंतर आपण या आकडेवारीचं काही प्रमाणामध्ये विश्लेषण किंवा वितरण करण्याचा प्रयत्न करू. मी म्हटलं तसं महाराष्ट्र टाइम्समध्ये प्रसिद्ध झालेली आकडेवारी जुलै दोन हजार चोवीस ते जुलै दोन हजार पंचवीस या एका वर्षाची आहे. या वर्षातल्या प्रत्येक महिन्यात किती व्यवहार झाले युपीआय पद्धतीनं याचीही आकडेवारी दिली आहे आणि दरमहा या व्यवहारातनं किती रुपयाचे किंवा किती रकमेचे आर्थिक व्यवहार झाले याचीही आकडेवारी महाराष्ट्र टाइम्सच्या या अहवालामध्ये दिलेली आहे. महाराष्ट्र टाइम्सच्या या अहवालानुसार जुलै दोन हजार चोवीस मध्ये सुमारे चौदाशे चव्वेचाळीस कोटी व्यवहार आपल्या देशामध्ये युपीआय पद्धतीनं झाले. ऑगस्ट दोन हजार चोवीस मध्ये चौदाशे शहाण्णव कोटी व्यवहार झाले. सप्टेंबर दोन हजार चोवीस मध्ये पंधराशे चार कोटी झाले. ऑक्टोबर दोन हजार चोवीस मध्ये सोळाशे अठ्ठावन्न कोटी व्यवहार झाले. नोव्हेंबर दोन हजार चोवीस मध्ये पंधराशे अठ्ठेचाळीस कोटी व्यवहार झाले. डिसेंबर दोन हजार चोवीस मध्ये सोळाशे त्र्याहत्तर कोटी व्यवहार झाले. जानेवारी दोन हजार पंचवीस मध्ये सोळाशे नव्याण्णव जवळजवळ सतराशे कोटी व्यवहार झाले. फेब्रुवारी दोन हजार चोवीस मध्ये सोळाशे दहा कोटी व्यवहार झाले. मार्च दोन हजार पंचवीस मध्ये अठराशे तीस कोटी व्यवहार झाले.
एप्रिल दोन हजार पंचवीस मध्ये सतराशे नव्वद कोटी व्यवहार झाले. मे दोन हजार पंचवीस मध्ये अठराशे अडुसष्ट कोटी व्यवहार झाले. जून दोन हजार पंचवीस मध्ये अठराशे चाळीस कोटी व्यवहार झाले आणि जुलै दोन हजार पंचवीस मध्ये एकोणीसशे सत्तेचाळीस कोटी व्यवहार झाले. ही या व्यवहारांची संख्या आहे. रुपये दोन पासनं दोन लाख रुपयापर्यंतचे व्यवहार याच्यामध्ये एका वेळेला होऊ शकतात आणि एका विशिष्ट मर्यादेमध्ये आपण बँक अकाउंटवरती जर बंधनं वाढवून घेतली नाहीत तर मग ते लिमिट त्या दिवसाचं पूर्ण झाल्यानंतर पुढचे चोवीस तास आपल्याला व्यवहार करता येत नाहीत. अशी एक सर्वसाधारण पद्धत युपीआय पद्धतीच्या व्यवहारांमध्ये आहे. ही आकडेवारी जशी आत्ता आपण पाहिली ती दरमहा झालेल्या युपीआय मधल्या व्यवहारांची संख्या आहे आणि कमीत कमी चौदाशे कोटी आणि जास्तीत जास्त जवळजवळ एकोणीसशे कोटी असे दरमहा या वर्षभरामध्ये युपीआय पद्धतीनं आपल्या देशात झालेले व्यवहार आहेत. ही संख्या जितकी लक्षणीय आहे, या व्यवहारातनं जसं लक्षात येतंय की दरमहाचा सरासरी विचार करत गेला तर सर्वसाधारणपणे काही महिने अपवाद जरूर आहेत, सर्वसाधारणपणे आधीच्या महिन्यापेक्षा पुढच्या महिन्यात झालेल्या व्यवहारांची संख्या नाममात्र का होईना वाढते, ही गोष्ट लक्षात घ्यावी लागते. हे जसं किती व्यवहार झाले या व्यवहारांच्या संख्येतनं लक्षात येतं, तसंच काहीसा निष्कर्ष या किती रुपयांचे व्यवहार झाले या आकडेवारीतनंही येतं. जुलै दोन हजार चोवीस ते जुलै दोन हजार पंचवीस या पद्धतीचे व्यवहार करताना ज्या पद्धतीनं या संख्या किंवा व्यवहारांची संख्या आणि प्रमाण याचा अहवाल महाराष्ट्र टाइम्सनं दिला, त्याच अहवालामध्ये दरमहा किती रकमेचे व्यवहार झाले याच काळामध्ये, या एका वर्षाच्या काळामध्ये जुलै दोन हजार चोवीस ते जुलै दोन हजार पंचवीस या वर्षाच्या काळामध्ये याचीही आकडेवारी दिली आहे. ती आकडेवारी महाराष्ट्र टाइम्समध्ये प्रसिद्ध झाल्यानुसार जी आहे ती अत्यंत उद्बोधक आहे, म्हणून त्याही आकडेवारीचा विचार या व्हिडिओमध्ये करू. त्यावरनं लक्षात येणारी गोष्ट अशी आहे की जसं दरमहा होणाऱ्या युपीआय पद्धतीच्या व्यवहारांची संख्या लक्षणीय आहे, त्याच प्रमाणामध्ये कदाचित त्याहून जास्त प्रमाणामध्ये दरमहा आपल्या देशात युपीआय पद्धतीनं व्यवहार होणाऱ्या रकमेचंही प्रमाण प्रचंड मोठं आहे. साधारणपणे जर विचार करायचा झाला तर ही रक्कम काही लाख कोटी रुपयामध्ये आहे. जुलै दोन हजार पंचवीस मध्ये जुलै दोन हजार चोवीस मध्ये ही रक्कम वीस कोटी चौसष्ट लाख लाख कोटी रुपये होती. जुलै दोन हजार पंचवीस मध्ये ती पंचवीस लाख कोटी झालेली आहे. जर महिनावार विचार करायचा झाला तर जुलैमध्ये एकवीस लाख कोटी, ऑगस्टमध्ये एकवीस लाख कोटी, सप्टेंबरमध्ये एकवीस लाख कोटी, ऑक्टोबर दोन हजार चोवीस मध्ये चोवीस लाख कोटी, नोव्हेंबर दोन हजार चोवीस मध्ये चोवीस लाख कोटी, डिसेंबर दोन हजार चोवीस मध्ये चोवीस लाख कोटी, जानेवारी दोन हजार पंचवीस मध्ये चोवीस लाख कोटी, फेब्रुवारी दोन हजार पंचवीस मध्ये बावीस कोट लाख कोटी, मार्च दोन हजार पंचवीस मध्ये पंचवीस लाख कोटी, एप्रिलमध्ये पुन्हा चोवीस लाख कोटी, मे मध्ये पंचवीस लाख कोटी, जून मध्ये चोवीस लाख कोटी आणि जुलै दोन हजार पंचवीस मध्ये पंचवीस लाख कोटी अशी रक्कम आहे. कल्पना करा, या युपीआय पद्धतीच्या व्यवहारांच्या व्यतिरिक्तही आपल्या देशात व्यवहार होत आहेत, ते साहजिकच या आकडेवारीत नाहीत. म्हणजे एकंदरीत दरमहा आपल्या देशामध्ये पैशांच्या देवाणघेवाण करावी लागावी असे किती व्यापारी व्यवहार होतात याचा विचार केला पाहिजे. यातनं आपल्या देशाच्या लॉजिस्टिक्सचा विचार करावा लागतो, यातनं आपल्या देशातल्या डिस्ट्रीब्युशन चॅनलचा विचार करावा लागतो, यातनं आपल्या देशातल्या फास्ट मुव्हिंग कन्झ्युमर गुड्सचा विचार करावा लागतो, यातनं आपल्या देशाच्या बँकिंग सर्व्हिसेसचा विचार करावा लागतो, यातनं आपल्या फिनान्शियल सर्व्हिसेसचाही विचार करावा लागतो. आपल्या असं लक्षात येईल की जुलै दोन हजार चोवीस ते जुलै दोन हजार पंचवीस या वर्षभराचा जरी विचार केला तरी दरमहा होणारा व्यवहारांची संख्या आणि या व्यवहारातनं दरमहा होणाऱ्या रकमेचं प्रमाण हे दोन्ही गोष्टी वरवरच्या पातळीवरती असं स्थिरावत जात आहे. त्यामुळे कितीही येणाऱ्या काळामध्ये आपण तंत्रज्ञानाची चर्चा केली, कितीही येणाऱ्या काळामध्ये आपण I T सेक्युरिटीची चर्चा केली, कितीही येणाऱ्या काळामध्ये आपण सोशल मीडिया हायजॅकिंगची चर्चा केली किंवा या ना त्या स्वरूपामध्ये त्याच्यामध्ये होणाऱ्या गडबडीची चर्चा केली, तरी जसं एखाद्या गोष्टीविषयी म्हटलं जात आहे की this things have arrived to stay over here, अशा पद्धतीचं वर्णन युपीआय पद्धतीच्या व्यवहारांमध्ये करता येईल. यातनं लक्षात येणारी गोष्ट अशी आहे की एकंदरीतच आपल्या वित्तीय सेवा क्षेत्रांमध्ये आता अक्षरशः कोपऱ्यावरच्या एखाद्या छोट्याशा पतपेढी संस्थेपासून अत्यंत आंतरराष्ट्रीय पातळीवरती व्यवहार करणाऱ्या मोठ्या बँका, मग त्या सरकारी बँका असतील, त्या खाजगी बँका असतील, त्या सहकारी बँका असतील, या सगळ्यांची व्यवहार्यता आता तंत्र प्रणालीवरती अवलंबून आहे. ज्या वेळेला आपण वारंवार निदान महिन्यातनं एकदा आपल्या बँकेचा आपल्या मोबाईलवरती मेसेज येतो की या ते या काळामध्ये युपीआयचे व्यवहार करता येणार नाहीत कारण मेंटेनन्ससाठी सर्व्हर डाऊन आहे, अशी सूचना द्यावी लागावी, यातच युपीआय प्रमाण आपण किती मोठ्या प्रमाणावरती वापरतो याचं लक्ष आहे. म्हणजेच जर शेअर बाजाराच्या किंवा गुंतवणुकीच्या दृष्टीनं या आकडेवारीचा विचार करायचा झाला तर नेमक्या कोणत्या कंपन्यांना किंवा कोणत्या क्षेत्रातल्या कंपन्यांना, म्हणजेच पर्यायानं कोणत्या क्षेत्रातल्या कंपन्यांच्या शेअर्सना सतत मागणी ठेवता येईल याचं हे गणित आहे. आणि म्हणून केवळ या युपीआय व्यवहारांची आकडेवारी, मग ते व्यवहारांचं प्रमाण असेल किंवा ते रकमेचं प्रमाण असेल, एवढ्या करता हा विषय आज घेतलेला नाही. आणि खरं सांगायचं म्हणजे याच्यावरती होणारी टीका ही नेमकी कोणत्या भावनेनी होते याचा विचार करण्याची आवश्यकता आहे.
त्यासाठी निखळ राजकारणाच्या पलीकडे गेलं तर लक्षात येण्याजोगी गोष्ट अशी आहे की अशा पद्धतीचे अशा प्रमाणात आपल्यासारख्या देशामध्ये, ज्याचं वर्णन एक मागास देश, निदान विकसनशील देश असं केलं जातं, ज्याचा भौगोलिक आकार, ज्यातल्या साक्षरतेचं प्रमाण, ज्याच्यामध्ये नेटवर्किंगच्या उपलब्धतेचं प्रमाण हे चर्चेचे, वादाचे, प्रसंगी गमतीचे आणि चेष्टेचे विषय असतात, त्या देशातली ही आकडेवारी आहे. याची इतरांना वाटणारी असूया आहे का, याचा विचार करावा लागेल. अगदी प्रगत पाश्चात्य देशातही गेलं तरी ज्या प्रमाणामध्ये आपण आपल्या देशामध्ये युपीआयचे व्यवहार करतो त्या प्रमाणामध्ये त्या देशात होत नाही. आपले जे परदेशात राहणारे नागरिक आहेत ते ज्या वेळेला आपल्या भारतामध्ये परत येतात, मग ते सुटीसाठी असतील किंवा इतर कोणत्याही कारणासाठी असतील, आणि त्यावेळेला ते जेव्हा आपल्या देशामध्ये होणाऱ्या युपीआय व्यवहारांचं प्रमाण, चर्चा स्वरूप बघतात की अक्षरशः शेअर रिक्षाच्या दहा रुपयापासून सोनाराकडे गेलेल्या व्यवहारांपर्यंत आपण त्याचे युपीआयचे व्यवहार करतो. यांनी सर्व साक्षप्रमाणे सांगायचं झालं तर ती मंडळी स्तिमित झालेली असतात. मुळातच आपल्या देशातल्या बँका, आपल्या देशातला शेअर बाजार, आपल्या देशातली बँका आणि गुंतवणूक क्षेत्रामध्ये कार्यरत असलेली संगणकीय प्रणाली याच्या सुरक्षिततेचं प्रमाण जगातल्या इतर अनेक देशांच्या तुलनेत वरचढ आहे, ही वस्तुस्थिती आहे. हे मी माझ्या व्यावसायिक अनुभवातनंही विधान करतोय आणि हे मी माझ्या वैयक्तिक अनुभवातनंही विधान करतोय. म्हणजे युपीआयचे व्यवहारांची संख्या आणि युपीआयच्या व्यवहारांमध्ये गुंतलेल्या किंवा खर्च झालेल्या किंवा मिळालेल्या रकमेचं प्रमाण या दोन्हीच्या निकषांमागे आणि जीएसटी आपल्या देशात लवकरात लवकर स्थिरावण्याच्या मागे एक समान सूत्र आहे का, याचाही विचार करण्याची शक्यता आहे, आवश्यकता आहे. कारण जीएसटीच्या संगणकीय प्रणालीमुळे आपल्या देशातल्या छोट्यातल्या छोट्या व्यापाऱ्यापासनं मोठ्यातल्या मोठ्या मॉलपर्यंत किंवा कंपनीपर्यंत हे एका संगणकीय प्रणालीचे भाग झाले. आणि त्याला पूरक असं म्हणजे ही जर मंडळी, उत्पादक मंडळी, वितरक मंडळी जर प्रोडक्शन आणि बाईंग सप्लाय साईडच्या दृष्टिकोनातनं नेटवर्कमध्ये आले असतील तर या युपीआय पेमेंटच्या माध्यमातनं त्याचा ग्राहक हाही आता एका संगणकीय प्रणालीमध्ये आलाय का, याचा विचार करावा लागेल. म्हणजे येणाऱ्या काळामध्ये एकीकडे जीएसटीच्या संगणकीय प्रणालीतनं निर्माण होणारा डेटा आणि दुसरीकडे अशा युपीआय पद्धतीच्या व्यवहारातनं निर्माण होणारा डेटा, हे दोन डेटा सेट जर एकत्र झाले तर आपल्या देशाच्या अर्थव्यवस्थेचं संगणकीकरण किती मोठ्या प्रमाणावर झालंय याची गणितं लक्षात येतील.
कारण मुळातच मोठ्या पद्धतीच्या व्यवहारांना आता आपल्याला पॅन कार्ड द्यावं लागतं, आपल्याला आधार कार्ड द्यावं लागतं. तसंही आता एक रुपयापासनं कितीही रकमेचं प्रमाण जेव्हा तुम्ही युनिव्हर्सल पेमेंटमधनं करता, युपीआय मधनं करता, त्यावेळेला ते तुमच्या बँक अकाउंटमध्येच जातं. बँक अकाउंटच्या केवायसी मध्ये आपण सगळ्यांनी पॅन आणि आधार हा डेटा ऑलरेडी दिलेला आहे. त्याच्यामध्येही आपण जर केवायसी अपडेट करायची राहिली तर बँकांकडनं आपल्याला वारंवार मेसेजेस येत असतात. म्हणजे या संपूर्ण साखळीमध्ये कोणताही व्यवहार आणि कोणतीही व्यक्ती ही यंत्रणेच्या बाहेर राहत नाही किंवा अशा यंत्रणेच्या बाहेर राहिलेल्यांचं प्रमाण दिवसेंदिवस प्रचंड झपाट्यानं कमी होत आहे हे लक्षात घेतलं पाहिजे. म्हणजे युपीआय पद्धतीच्या व्यवहारांकडे केवळ त्या पद्धतीचे व्यवहार अशा दृष्टिकोनातनं न बघता त्याची एकंदरीतच राष्ट्रीय अर्थव्यवस्थेमध्ये घातलेली सांगड, त्याचं राष्ट्रीय अर्थव्यवस्थेमध्ये असलेलं स्थान, त्यातनं निर्माण होणारा डेटा सेट, त्यातनं निर्माण होणाऱ्या क्रेडिट रिक्वायरमेंट्स याची विचार करण्याची आवश्यकता आहे. हे मी पुस्तकी बोलत नाहीये. पूर्वीच्या काळी तुमच्यासारख्या तुमच्या माझ्यासारख्या एखाद्या छोट्या व्यावसायिकाला आपलं कॅश क्रेडिट जर बँकेकडनं वाढवून घ्यायचं असेल तर आपल्याला आपली वेगवेगळी इन्कम स्टेटमेंट, आपल्या चार्टर्ड अकाउंटंटचे हिशोब, आपले वार्षिक हिशोब हे द्यावं लागायचं. आज मितीलाही ते द्यावं लागतं. पण त्याही पेक्षा बँकेचा प्राथमिक निर्णय आपण डेटा द्यायच्या आधीच बँकेच्या माध्यमातूनच निर्माण होऊ शकतो. कारण आता युपीआय मुळे प्रत्येक पेमेंट आधी माझ्या बँक अकाउंटमध्ये जमा होतं, त्यामुळे माझ्या बरोबरीनं त्याचा बँकेकडे रेकॉर्ड निर्माण झालेला असतो. त्यामुळे निखळ तुमच्या बँक अकाउंट स्टेटमेंटकडे पाहून कोणतीही बँक तुमच्या क्रेडिट वर्दीनेसची, तुमच्या कॅश फ्लोची, ज्याच्या जोरावरती ते तुम्ही दिलेल्या कर्जाचा किंवा सुविधेचा हप्ता वेळच्या वेळी फेडू शकाल की नाही याची जी पहिली असेसमेंट आहे ते माझं गेल्या दोन महिन्याचं, तीन महिन्याचं, सहा महिन्याचं बँक स्टेटमेंट वाढतं. एका वेगळ्या अर्थानं तुमच्या लक्षात आलं असेल की अलीकडच्या काही वर्षामध्ये जसजसं आपलं युपीआय पेमेंटचं प्रमाण वाढलंय तसतसं बरेच देश आपल्या व्हिसा ऍप्लिकेशन बरोबर काही प्रमाणात तरी आपली बँक स्टेटमेंट्स मागतात. जर युपीआय पद्धतीनं आपल्या अकाउंटमधलं प्रमाणामध्ये सातत्य असेल तर हा मनुष्य दीर्घकाळ बाहेर राहणार नाही, कारण त्याच्या दररोजच्या चरितार्थाचं, व्यवहाराचं, व्यवस्थेचं, यंत्रणेचं साधन आपल्याच देशात आहे असा विचार केला जातो. हाही याचा एक घटक आहे, हे लक्षात घेतलं पाहिजे.
आपल्यावरनं तुमच्या असं लक्षात येईल की दिसायला ते फक्त युपीआय पेमेंट आहे, पण प्रत्यक्षात त्यातनं वेगवेगळ्या पद्धतीचे गुंतवणुकीचे सिग्नल मिळत जातात, हे लक्षात घेतलं पाहिजे. म्हणजे येणाऱ्या काळामध्ये केवळ आजच्यासारखं चोवीस तासच असं नव्हे, तर ज्याचा एखादा अलार्म सेट करता येतो, थिंग्स टू do किंवा चेकलिस्ट पद्धतीचे व्यवहार करता येतात, किंवा आज मितीला जसं आपण बँकांना स्टँडिंग इन्स्ट्रक्शन देऊन ठेवतो की या या तारखेला माझ्या अकाउंटमधनं इतके इतके पैसे या एस आय पी मध्ये, इतके इतके पैसे माझ्या एन पी एस मध्ये किंवा इतके इतके पैसे माझ्या लोन इन्स्टॉलमेंटमध्ये द्या, तशा पद्धतीचे व्यवहार, लाईटची पेमेंट्स असतील, पाण्याची बिलं असतील, सोसायटीचे कर असतील, म्युन्सिपाल्टीचे कर असतील, यालाही ॲटो पेमेंट्स किंवा ॲटो डेबिटची व्यवस्था युपीआयच्या माध्यमातनं आपल्या देशामध्ये किंवा कुठेही निर्माण होऊ शकते का? यातनं बँकिंग आणि फिनान्शियल सर्व्हिसेसच्या बदलत्या हार्डवेअरच्या गरजा, बँकिंग अँड फिनान्शियल सर्व्हिसेसच्या बदलत्या सॉफ्टवेअरच्या गरजा, बँकिंग आणि फिनान्शियल सर्व्हिसेसच्या बदलत्या नेटवर्कच्या गरजा, सर्व्हर कपॅसिटीच्या गरजा, डिझास्टर रिकव्हरी बॅकअपच्या गरजा या बदलतात का? आणि त्यातनं संगणकीय क्षेत्र, बँकिंग फिनान्शियल सर्व्हिसेस क्षेत्र, कररचना याच्यामध्ये कोणते बदल होतात आणि त्या निमित्तानं कोणत्या कंपन्या आणि पर्यायानं त्यांचे शेअर्स किंवा त्या सेक्टरला वाहिलेले सेक्टर स्पेसिफिक म्युच्युअल फंड हे जोमात येतील याचा विचार केला पाहिजे. आणि म्हणून बाजारगप्पांचा आजचा विषय आपल्या देशातल्या युपीआयची स्थिती. मनपूर्वक धन्यवाद.